नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख. माझ्या स्वास्थ्य या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक उत्तम असं होमिओपॅथिक मदर टिंक्चर ज्याचं नाव आहे ब्राह्मी. ब्राह्मी या मदर टिंक्चरचं सायंटिफिक नेम आहे Bacopa Monneieri. तर प्राचीन काळापासून आपल्याला माहिती आहे आयुर्वेदामध्ये ब्राह्मी या औषधाचा सर्रास वापर केला जातो आणि ते एक उत्तम औषध आहे. त्याचबरोबर होमिओपॅथीमध्ये सुद्धा ब्राह्मी नावाचं जे मदर टिंक्चर आहे ते खूप वेगवेगळ्या आजारांवर अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतं आणि वेगवेगळ्या आजारांवर अतिशय चांगले रिझल्ट आम्हाला ब्राह्मी हे मदर टिंक्चर वापरल्यानंतर पाहायला मिळालेले आहेत. तर चला आपण आजच्या व्हिडिओमध्ये सुरुवात करूया. कुठल्या आजारांसाठी किंवा कुठली लक्षणं असल्यावर आपण ब्राह्मी हे होमिओपॅथिक मदर टिंक्चर वापरू शकतो. याचं नाव आहे सायंटिफिक मी सांगितलं Bacopa Monneieri. तर ही एक दलदलीत वाढणारी, जमिनीवर पसरली जाणारी वनस्पती आहे. हे एका वनस्पती प्लॅन्ट किंगडमला बिलॉंग करणारे हे औषध आहे आणि अतिशय बहुगुणी असं हे औषध आहे. तर सुरुवातीला आपण बघूयात कुठल्या लक्षणामध्ये ब्राह्मी दिलं जातं. तर सगळ्यात महत्वाचं पहिलं लक्षण म्हणजे तुमची स्मरणशक्ती जर कमी असेल आणि ती जर वाढवायची असेल, म्हणजे तुमची स्मरणशक्ती वाढवायचं काम हे ब्राह्मी मदर टिंक्चर करतं. विशेष करून विद्यार्थ्यांमध्ये जर वाचलेलं लक्षात राहत नसेल, सारखं सारखं वाचून देखील त्यांच्या लक्षात राहत नसेल, ते व्यवस्थितरित्या त्यांचं आकलन त्या गोष्टींचं होत नसेल किंवा वेळ आली तर वाचलेल्या गोष्टी व्यवस्थितरित्या प्रेझेंट करणं, एक्झिक्यूट करणं किंवा अचानक भरपूर अभ्यास केलेला असताना सुद्धा परीक्षेला सडन मेमरी लॉस होणं, अबसेंट माइंडेडनेस येणं, अशा जर काही लक्षणं पाहायला मिळत असतील तर विद्यार्थ्यांमध्ये त्यांची मेमरी शार्प करण्यासाठी आणि या सगळ्या गोष्टींमध्ये सुधार येण्यासाठी ब्राह्मी या होमिओपॅथिक मदर टिंक्चरचा अतिशय उत्तम असा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. दुसरं महत्वाचं म्हणजे वयानुसार जी स्मरणशक्ती कमी होते, जसे की अल्झायमर्स डिसीज असेल, डिमेन्शिया असेल, अशा कंडिशनमध्ये सुद्धा जर ब्राह्मी दिलं तर या व्यक्तींमध्ये वयानुसार होणारी स्मरणशक्ती ही वाढायला मदत होते. त्यानंतर दुसरं महत्वाचं की ब्राह्मी हे मदर टिंक्चर एक बेस्ट नर्व टॉनिक आणि ब्रेन टॉनिक आहे. त्याचबरोबर ते कार्डियाक टॉनिक सुद्धा आहे. कार्डियाक टॉनिक असल्यामुळे ज्या व्यक्तींचं ब्लड प्रेशर हाय राहतं नेहमी, अशा व्यक्तींना जर ब्राह्मी मदर टिंक्चर दिलं तर त्यांचं ब्लड प्रेशर रेग्युलेट व्हायला, नॉर्मल व्हायला मदत होते. त्याचबरोबर ब्राह्मी हे मदर टिंक्चर एक उत्तम अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतात. आपल्या चयापचय क्रियेमध्ये जे फ्री रॅडिकल्स निर्माण होतात, जे हार्मफुल कंपाऊंड असतात, जे आपल्या शरीराला इजा किंवा बाधा पोहोचवत असतात, अशा कंपाऊंड पासून रक्षण करण्यासाठी हे अँटीऑक्सिडंट गरजेचे असतात. कारण या फ्री रॅडिकल्समुळे आपली एजिंग प्रोसेस ही फास्ट होते आणि वेगवेगळ्या आजारांना आमंत्रण मिळत असतं. त्यामुळे जर ब्राह्मी तुम्ही घेतलं तर तुमची अँटी एजिंग प्रोसेस जी आहे ती स्टॉप अँटी एजिंग प्रोसेसमध्ये तुम्हाला ब्राह्मी काम करतं. अँटी एजिंग प्रोसेस करण्यासाठी, तुमचे वेगवेगळे आजार बरे करण्यासाठी काम करतं, कारण एक उत्तम अँटीऑक्सिडंट आहे. त्याचबरोबर ब्राह्मी हे एक उत्तम अँटी इन्फ्लामेटरी औषध आहे. जसं की शरीरामध्ये कुठेही सूज असेल, दुखावा असेल, त्याचबरोबर anti cancerous properties Brahmi homeopathic mother टिंचरमध्ये आहेत. शरीरात कुठेही कॅन्सरची गाठ असेल, ब्रेन ट्युमर असेल, तर त्या गाठीला विरघळवण्याचं काम सुद्धा ब्राह्मी हे होमिओपॅथिक मदर टिंचर करतं. त्यामुळे अँटी कॅन्सरस म्हणून सुद्धा याचा वापर अतिशय उत्तमरित्या आपल्याला करता येतो. त्याचबरोबर आजकाल धावपळीच्या युगामध्ये मेंटल स्ट्रेस, अँझायटी न्यूरोसिस आणि वेगवेगळा जो ताण असतो आपल्या शरीरावर, त्याच्यामुळे रात्री जर तुम्हाला व्यवस्थित झोप येत नसेल, इन्सोमनिया, निद्रानाशासारखे त्रास असतील, तर गाढ झोप येण्यासाठी, साऊंड स्लीप येण्यासाठी, तुम्हाला एक मेंटल रिलॅक्झेशन देण्यासाठी ब्राह्मी हे होमिओपॅथिक औषध अतिशय उपयुक्त आहे. त्याच्यानंतर ब्राह्मी हे औषध आपण पाहतो की प्रत्येक वेळी केसांसाठी सुद्धा वापरलं जातं, कारण हे ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह करण्याचं काम करतं. ब्लड सर्क्युलेशन कुठलंही इम्प्रूव्ह करण्यासाठी ब्राह्मी हे औषध वापरलं जातं. आपल्या स्काल्पचं ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह करतं, केसांची मुळं घट्ट करतं आणि त्यामुळे केसांच्या वेगवेगळ्या तक्रारींमध्ये आपण पाहतो की ब्राह्मी हे नेहमी सर्रास वापरलं जाणारं असं औषध असतं. त्यानंतर महत्वाचं म्हणजे हे सर्क्युलेशन इम्प्रूव्ह करत असल्यामुळेच पार्किन्सन सारखा डिसीज असेल, इपिलेप्सी म्हणजे अपस्मार किंवा ज्याला आपण फिट येणे, फेफरे येणं असं म्हणतो, त्या कंडिशनमध्ये सुद्धा ब्राह्मी हे होमिओपॅथिक मदर टिंचर अतिशय उपयुक्त आहे. ज्या व्यक्तींच्या शरीरामधली स्प्लीन एनलार्ज झाली आहे, म्हणजे प्लिहा नावाची ग्रंथी जर आकारमानाने मोठी झाली असेल, स्पेशली ज्या वेळेला मोठे मोठे आजार होऊन जातात आणि त्यानंतर स्प्लिनोमेगॅली पाहायला मिळते, एनलार्जमेंट ऑफ स्प्लीन आपल्याला पाहायला मिळते. खास करून मलेरिया नंतर ज्या वेळेला एखाद्या पेशंटमध्ये स्प्लीनची एनलार्जमेंट होते, प्लिहा नावाच्या ग्रंथीमध्ये वाढ होते, त्याचं आकारमान वाढतं, अशा कंडिशनमध्ये सुद्धा ब्राह्मी हे होमिओपॅथिक मदर टिंचर अतिशय उपयुक्त आहे. त्यानंतर वुपिंग कफ, डांग्या खोकल्या असेल, क्रोनिक कफ असेल कुठलाही, तर त्यामध्ये सुद्धा ब्राह्मी हे औषध वापरलं जातं. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांमध्ये attention deficit hyper active disorder असेल, मी मगाशीच म्हटलं की विद्यार्थ्यांसाठी ब्राह्मी हे होमिओपॅथिक मदर टिंचर अतिशय उपयुक्त आहे. त्याचबरोबर आजकालची पिढी आपण पाहतो की भरपूर प्रमाणात लहान मुलं ही हायपर ऍक्टिव्ह असतात. त्यांची ऍक्टिव्हिटी एवढी असते की ती इतक्या प्रमाणात चंचल, अस्थिर असतात की एका ठिकाणी बसू शकत नाहीत. एका ठिकाणी बसून फुल्ली फोकस करणं, फोकस्ड अटेन्शन राहणं ही गोष्ट त्या मुलांसाठी खूप अवघड होते. त्यामुळे ब्राह्मी हे मदर टिंचर तुम्ही अशा हायपर ऍक्टिव्ह मुलांना जर दिलं तर त्यांच्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन वाढून अभ्यासाची एकाग्रता वाढते, त्याचबरोबर स्मरणशक्ती वाढते, आकलन शक्ती वाढते आणि सगळ्याच गोष्टींमध्ये त्यांना फायदा होतो. तर हे काही महत्वाचे फायदे होते ब्राह्मी या मदर टिंचरचे. तर अशी ही बहुपयोगी उपयोगी बहुपयोगी मदर टिंक्चर होमिओपॅथी मधला आहे, ज्याचं नाव आहे बॅकोपा मोनेरी किंवा ब्राह्मी मदर टिंक्चर. तर तुम्हालाही अशा काही तक्रारी असेल तर निश्चितपणे हे मदर टिंक्चर तुम्ही वापरून पहा. खूप चांगले रिझल्ट त्याचे आम्हाला पेशंटमध्ये पाहायला मिळालेले आहेत, विशेष करून विद्यार्थ्यांची एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढण्यासाठी. तर हे मदर टिंक्चर कसं घ्यायचं, तर दिवसातून तीन वेळा घ्यायचं आहे. पंधरा थेंब पाव कप पाण्यामध्ये दिवसातून सकाळी, दुपारी, संध्याकाळी. पाणी जर थोडंसं कोमट असेल तर खूप चांगले रिझल्ट त्याचे पाहायला मिळतात. त्यामुळे पाव कप पाण्यामध्ये पंधरा थेंब दिवसातून तीन वेळा दीड ते दोन महिन्यांसाठी तुम्हाला घ्यायचं आहे. याच्या याचे कोणतेही साईड इफेक्ट्स नाहीत किंवा तुम्हाला कुठलाही आजार असेल, ब्लड प्रेशर असेल, शुगर असेल, थायरॉइड असेल, तर सगळ्या कंडिशनमध्ये तुम्ही हे घेऊ शकता आणि विशेष करून मुलांनाही तुम्ही हे देऊ शकता. अशा जर काही तक्रारी तुम्हाला असतील तर निश्चितपणे तुम्ही ब्राह्मी हे होमिओपॅथिक मदर टिंक्चर घ्या. या संदर्भात जर काही तक्रारी असतील तर काही प्रश्न असतील तर माझा व्हॉट्सअप नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.